नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि आम्ही पण व्यवस्थित आहोत. तर आज आहे संडे आणि संडेचे आपल्याकडे येणार आहेत पाहुणे. पाहुणे आलेले आहेत अर्ध्या रस्त्यापर्यंत. तर मोना आजी इकडे बसलेली आहे. काय चाललंय मोना आजी?
काही नाही, भोपळ्यासाठी बसले.
हा, आज आमच्यात भोपळ्याची भाजी केलेली आहे. इकडं पालकाचा गरगटा केलेला आहे. भामा आजी आहे, मोनाई इकडं बसलेली आहे खुर्चीवरती आणि त्यांना खायचा भोपळा. मग काय काय आहे आज तुमच्याकडे भाजीला?
आज भाजीला सगळे काय आहे, एकदम बेस्ट, एकदम इतकं सुंदर जेवण आहे आज.
काय काय आहे? काय काय आहे सुंदर जेवण?
आज येऊन बघा.
येऊन बघा, <laughs> डायरेक्ट येऊन बघा. काय काय होतं, काय काय आहे? कारलं, भोपळा आहे, छोल्याची आहे,
आता कारलं आहे, भोपळा आहे, पालक, छोले आहे, पालक
छोलेची भाजी आहे.
हां
डाळ आहे, पण छान घोटून केलेलं.
हां, अजून
आता फक्त भोपळा राहिलाय बाहेर. चपाती झाली.
भोपळा. आजी लोकांचा स्वयंपाक 11 ते 12 वाजेपर्यंत होतो.
आमच्या मॅडम समोर आहेत, आमचं सगळंच होतंय लवकर. मॅडम गेल्या का आम्ही वेळ होतो. कधी येतात, कधी येतात, कधी येतात.
कधी येतात आज सारखं वाकून बघायचं.
वाकू वाकू त्या रस्त्याला बघतेत, पण मॅडम येतात तुमच्या, असं काही नाही कुठं जात नाहीये. आणि आज तर काय नाही, खूपच छान लवकर सगळ्यांनी उरकलेत. पण मी म्हणून आईला आज आंघोळ नाही घातली, बाकीच्या लोकांना आंघोळ घातले.
राहू दे, मी तर केलीच नाही.
मी उद्या परवा तुला घालेल, कारण आज मी बाकीच्या लोकांना पटापटा आंघोळ्या घातल्या, तर हिला आंघोळ नाही घातली.
हो, आणि मी पण इथं गुंग होते ना.
हा, गुंग होती ती भोपळा चिरायला, भोपळ्यावरची साल काढायला. तिला भाज्या कापायला खूप आवडतात. तर ती पाहुण्याची वाट बघते, कारण इकडून पाहुणे येणार आहेत, गाडी इकडून येते. म्हणून मोनाजी म्हणली की मी इथं बसते. बरं ठीक आहे म्हटलं. तर आता जाऊया,
पटकन उठून आल्या का मी लगेच उठते.
काय गरज नाही गडबडीनं कशाला उठायचं. तर चला आता जाऊया वरती. वरती काय चाललंय बघूया पटकन. सदाफली आणि सदा फुलं,
सदा फुल, सदा फुल काय, सदा फुले आहे.
सदा फुली आणि तिला सदा फुलं, हा सदाच फुलं येतं तिला.
सदा फुलं, सदाच फुलं आहे तिला. हा,
ऑक्सिजन खूप छान असल्यामुळं हे झाड ऑक्सिजनचं आहे. आणि त्या झाडाला इतकी छान बघा अशी पांढरी फुलं पण लागतात ऑक्सिजनच्या झाडाला पण. आणि हे मला एक दिलं होतं कार्यक्रमामध्ये, पण खूप छान आले लांबपर्यंत वेलासारखं.
मला लय आवडली ती फुलं झाड.
हा ना, एवढंच गार्डन भामाजीला लय आवडलेलं आहे.
हा, गार्डन आहे तेवढंच आमचं.
आणि हा भोपळा आमचा बघा कसला चुलीवर मस्त शिजतोय. आणि आम्ही तिखट करत नाही बरं आमच्या आजी लोकांना.
हा,
आज तर हा भोपळा तर एकदम सपक आहे. फक्त लसणाची अद्रकीची फोडणी दिलेली आहे, जिरं मोहरीची, आणि टमॅटो टाकलेला आहे. टमॅटो टाकलाय, मस्त वाफलतोय चुलीवर.
मस्तपैकी शिजतोय नुसता मोकळा. हा.
खाली जाळ घातलेला आहे छानपैकी. आणि भामाजी इथं लक्ष ठेवते. तर मी जाते आता वरती. शेणाने सारवले तर इतकं छान वाटतंय ना, इथं बसून बसावं वाटतं जमिनीवरती खाली. छानपैकी रांगोळ्या वगैरे घालून झालेल्या आहेत. पूजा झालेली आहे सकाळी सकाळी. वैशालीचं आतमध्ये काहीतरी काम चाललंय. ऊपर जा रहे हो नीति? ठीक है, मैं भी आ रही हूँ.
तर इकडं सगळं निर्मळ करून झालेलं आहे. चला आजी, good morning, Sunday happy happy.
Good morning. Happy happy. छान.
<laughs> आणि वैशाली इकडं स्वयंपाक चालू आहे वैशालीचा. आणि हे झालेला आहे आमचा पालकाचा गरगटा. आणि आता अर्धी केली आहे तिनं आमटी आणि अर्धी आमटी करायची फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. म्हटली ताई दोनदा फोडणी देते, संध्याकाळच्या संध्याकाळी करते, आत्ताचा आत्ता करते. पोळ्या वगैरे झालेल्या आहेत. तर मग काय चाललंय, बरे आहे का?
निवांत.
निवांत.
छान.
<laughs> हे एवढ्याच घरात असतात बरं, ह्यांना हे किचन सोडून करमत नाही.
नाही.
इकडंच राहा तुम्ही. हा, मी जाते वरती.
बर.
मॅडम, रामकृष्ण हरी.
नमस्ते, रामकृष्ण हरी. खूप छान टिकली, कानातलं, मस्त बांगडी
बांगडी एकच आहे.
एकच आहे. वैशू आणि तर तिला बांगड्याचा एक सेट दे का तिथला. जुट्टा नाही घातला का आणि तर ते
बुट्टा ना नाही, हे नाही ना.
लबर नाहीये, घ्या घ्या तिच्याकडून.
हा, रबर नाही.
मी जाते वरती जरा. सगळे तयारीने बसलेले आहेत, पाहुणे येणार आहेत म्हणून. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय मग
मस्त आता आहे म्हणून.
हरिपाठ वगैरे?
हा, मस्त आता नाश्ता केला.
छान छान छान. काय मग काय चाललंय सगळ्यांचं? मंगल मावशी माशा घोंगतायत?
बसलोय.
हा, पण पाहुणे छकुलीला भेटायला नाही येणार आहेत. छकुलीला पाहुणे भेटणार नाहीयेत.
इथे गेली खाली.
अगं पण ते लिपस्टिक कशी लावली तू?
वर खाली.
होय बघा ही कुंभारची लिपस्टिक बघा, खालच्या होटाला लावल्या, वरच्या होटाला लिपस्टिक लावलेली नाही.
कपडे बदलायचे.
कुणी सांगितलं लिपस्टिक लावायला?
पाहून यायचे मला.
पाहुणे तुझी लिपस्टिक बघायला येणार आहेत का? होय.
चार माणसात आपलं व्यवस्थित, चार माणसात व्यवस्थित राहायचं,
हा चा.
गजरे बिजरे लावून व्यवस्थित कडकमध्ये राहायचं.
आणि असं हे फाटके कपडे घालून फिरती का तू?
नाही, खायला देते मी तिला, कपडे बदलायचेत ना मला.
घाण कपडे ही खायला द्यायचंय.
हा,
बर, गजरा फिजरा लावून बघा कुंभार किती हौस आहे यांना आम्हाला पाहुणे भेटायला येतात म्हणून.
नेते जरा नेते.
आणि खरंच सगळेच खूप छान सकाळी आंघोळ्या घातल्यात, मस्त दिसतात का ना चेहरे आज?
हो.
हा मग
माझं काय म्हणणं आहे, तुमचं नाव निघाय पाहिजे खरंच. मॅडम बी खास ठेवती, कपडे बिपडे व्यवस्थित घालती आणि व्यवस्थित ठेवते.
नाव निघण्यासाठी करायचं नाही.
माणसं बी, बाय माणसं बी व्यवस्थितच राहतात.
जा कपडे बदलायला.
काय म्हणले आका कसा
जा म्हणलं कपडे बदलायला, ते भिजलंय सारं, गार लागतं.
बघ की उगाचच काय तर बोलत बसायचं हाय का नाही ग?
मग काय तर.
जा म्हणाव कपडे बदल. आमा आंघोळ केली आहे. काय मग छकुले, बरी आहे का?
हो, हा तयार केला.
तयारी केली?
हा.
कशाची तयारी केली?
हा, डोके चढलं, तोंड धुळं, दुट.
हा, जुट्टा घातला? बघू. हे बघा छकुलीचा जुट्टा.
मीच घालून जायला.
हा, तीच घालून राहिली जुट्टा. काय जुट्टा घालती म्हणती मी बुचडा घालणार. कशा हसते बघितलं का? तर
आज येतो, आज फोनाला येतो.
हा
असे दोघं तिघं फोन येतो.
येतो.
दादा म्हणले पाहुणे येतो.
हा हा हा, तुम्ही कसं पण फिरता ना गा.
अजून
मग मग काय चाललंय? खाली खाली जाऊन बसा थोडं, एक दोन गजल खाली जावा खाली.
होय.
पुण्याच्याला यावरती. आपल्याला जेवण मुंबईवरून दिलेलं आहे सुलभाताई आणि जयेश दादा आणि प्रतिभाताई यांच्याकडून त्यांचे वडील कृष्णा झाडोकर यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीचं. तर दादा आणि ताई लोकांना पण सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद आणि तुमच्या वडिलांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे पण खूप सारे आशीर्वाद तुमच्या पाठीशी. आणि आजी आम्ही इकडं खूप छान जेवण बनवलेलं आहे आणि आता जेवणाला सुरुवात करा तुम्ही. आणि परत एकदा त्या सगळ्या लेकरांना खूप सारा आशीर्वाद द्या. आशीर्वाद.
आशीर्वाद.